हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये असो किंवा मग प्रवासाला जायचं म्हटलं तर अगदी 8 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत या गुळपोळ्या ज्या आहेत तर त्या बनवल्या जातात आणि त्यातूनही नाही जमलं तर संक्रांतीमध्ये तरी अशा तिळगुळच्या पोळ्या हे सर्वजण बनवतात. पहिल्यांदा जे कोणी अशी तिळपोळी बनवणार असतील तर त्यासाठी इथे हा मी एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामुळे याआधी तुम्ही कधी गुळपोळी बनवली नसेल तरी अगदी अचूक बनवू शकता. शिवाय ही पोळी चिवट होऊ नये, फाटू नये यासाठी बऱ्याचशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अगदी 15-16 वर्षापासून याच पद्धतीने मी या तिळपोळ्या बनवते आणि अगदी अचूक बनवून तयार होतात. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. तिळपोळ्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण जी कणिक आहे तर ती भिजवणार आहोत. इथे फक्त आपण गव्हाचं जे पीठ आहे ते वापरणार आहोत आणि यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर इथे मी 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे कणिक घेतलेली आहे आणि त्यामध्ये छोटे जे 3 चमचे आहेत तर ते बेसन टाकलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे आपल्या तिळपोळ्या अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि साधारण एक 1.5-2 चमचे एवढं तूप टाकलं. तूप टाकल्यामुळे या तिळपोळ्या अगदी छान मऊसूत होतात, चिवट बिलकुलसुद्धा होत नाही. हे तूप या पिठाला म्हणजे कणकेला छान असं लावून घेतलं आणि बेसन टाकल्यामुळे या तिळपोळ्या अगदी खुसखुशीत बनून तयार होतात, बिलकुलसुद्धा चिवट होत नाहीत. बरेच जण यामध्ये मैदासुद्धा वापरतात, पण मैदा वापरण्यापेक्षा कणकेच्या जर आपण गुळपोळ्या बनवल्या तर सर्वजणच अगदी खाऊ शकतात, कारण बरेच जण मैदा खाणं टाळतात. तर त्यासाठी यामध्ये आपण हे बेसन टाकल्यामुळे आपल्या या तिळपोळ्या अगदी छान अशा बनून तयार होतात. हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळद पीठ मळताना वापरू शकता, यामुळे सुद्धा या पोळ्यांचा कलर अगदी छान येतो. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेतो तर त्या पद्धतीने अगदी छान याला असं तिंबून तिंबून पीठ हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही तिळपोळी आहे ती बिलकुलसुद्धा तुटत नाही आणि छान फुगते सुद्धा. तर या पद्धतीने मी अगदी हे पीठ आहे तर ते छान असं मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला असं झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण या पोळ्या बनवण्यासाठी पुरण किंवा आपण याला सारण म्हणू शकतो तर ते बनवणार आहोत. प्रत्येकाची हे तिळपोळी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. मी ज्या पद्धतीने तिळपोळी बनवते तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथे मी एक मोठी वाटी एवढे तीळ घेतलेले आहेत. हे जे अनपॉलिश तीळ असतात ते आहेत आणि हे जे तीळ आहेत ते चवीला छान लागतात. जे पॉलिश केलेले तीळ असतात तर त्याच्या तुलनेत.
त्यामुळे तुम्हाला जर भेटले तर तुम्ही हे जे अनपॉलिश तीळ असतात तर ते जरूर घ्या, यामुळे आपल्या तिळपोळ्या अगदी चवीला छान बनून तयार होतात. तर याला सतत असं हलवत हे जे तीळ आहेत छान फुलेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. त्यानंतर इथे मी हे शेंगदाणे होते तर त्याच्या साली काढून याला ऑलरेडी असं थोडंसं भाजून ठेवलं होतं. त्यानंतर ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते तर त्याच वाटीने तेवढी 1 वाटी एवढे शेंगदाण्याच्या डाळी किंवा हे जे शेंगदाणे आहेत सालं काढलेले ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यापूर्वीसुद्धा मी हे छान भाजून घेतलं होतं, मात्र आता आपल्याला अगदी मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपले तीळ हे अगदी छान असे थंड झालेले आहेत आणि आपण ते आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे आपलं शेंगदाणेसुद्धा अगदी छान भाजत आलेले आहेत. इथे हे जे तीळ आहेत ते मी एकदा मिक्सरमधून असे फिरवून घेतले आणि ते मी या भांड्यामध्ये आता काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणेसुद्धा याच भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे एकदमच मी हे तीळ अगदी छान बारीक करून घेणार नाही, कारण त्यानंतर मी हे सर्व जे साहित्य आपण घेणार आहोत तर ते एकदमच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे आपले छान भाजले होते आणि त्यानंतर मी इथे त्याच वाटीने 1 वाटी एवढं बेसन या कढईमध्ये भाजण्यासाठी टाकलेलं आहे. तर इथे मी अगदी समप्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे 1 वाटी बेसन, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ घेतलेला आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं की आपल्या ह्या तीळपोळ्या आहेत तर त्याचं सारण किंवा जे पुरण आहे ते अगदी छान सरकलं जातं आणि अगदी कडेपर्यंत छान पोहोचलं जातं. त्यामुळे इथे मी हे समप्रमाण घेतलेलं आहे. हे बेसन मी जेव्हा कढईमध्ये टाकलं तेव्हा त्यामध्ये तेल तूप वगैरे काहीही टाकलेलं नाही, असंच मोकळं बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातील अशा गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि गाठी मोडत मोडत हे बेसन अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बेसनचे लाडू बनवतो आणि त्यासाठी या पद्धतीने गाठी आपण मोडून घेतो तर त्या पद्धतीनेच गाठी मोडत मोडत हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मग बेसनचा कच्चापणा हा पोळीमध्ये राहत नाही. तर त्यानुसार मी इथे हे बेसन भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे की हे बेसन छान भाजलं गेलेलं आहे, याचा कलरसुद्धा अगदी छान चेंज झालेला आहे आणि शिवाय याचा सुगंध अगदी छान येऊ लागलेला आहे. तर या स्टेजवरती आपल्याला गॅस आता बंद करायचा आहे आणि जेव्हा आपण अशा गुळपोळ्या किंवा ज्या तिळपोळ्या आहेत तर त्या बनवतो तर त्यामध्ये बेसन हे जरूर वापरावं. इथे मी 1 वाटी एवढं बेसन वापरलेलं आहे, कारण बेसन वापरल्यामुळे हे जे पुरण आपण बनवतो किंवा जे सारण बनवतो तर ते अगदी छान पोळीमध्ये सरकलं जातं, बिलकुलसुद्धा घट्ट होत नाही. मात्र जर यामध्ये आपण बेसन वगैरे नाही वापरलं तर शेंगदाणे, तीळ किंवा मग जे गूळ आहे तर ते अगदी गच्च होतं, घट्ट होतं आणि ते पोळीमध्ये एकाच कोणत्या तरी बाजूला सरकतं आणि पूर्ण पोळीभर ते पसरत नाही. त्यामुळे यामध्ये आपण बेसन वापरणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तर इथे मी जे शेंगदाणे होते तर ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे आपण तीळ वाटून ठेवले होते त्यामध्ये टाकलेले आहे. तोपर्यंत आपलं हे जे बेसन आहे ते सुद्धा अगदी छान थंड झालेलं आहे. मध्ये मध्ये हे बेसन मी छान असं परतून घेतलं होतं आणि छान खरपूस भाजलं गेलेलं आहे आणि छान या पद्धतीने जर भाजलं गेलं तर आपल्या या पोळ्या आहेत त्या अगदी छान बनून तयार होतात. थंड झाल्यानंतर हे बेसन होतं ते मी शेंगदाणे आणि तीळ जे वाटून घेतलं होतं तर त्यामध्ये टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे या पद्धतीने जर आपण मिक्स करून घेतलं म्हणजे तुम्ही म्हणाल की हे डबल काम आहे की एकदा वाटायचं, नंतर मिक्स करायचं आणि परत वाटायचं. पण काय होतं की जर आपण एकाच वेळी हे सर्व यामध्ये गूळ घालून जर बारीक करायचं म्हटलं तर गूळ घातल्यानंतर हे शेंगदाणे वगैरे याच्यातील एखादी डाळ वगैरे राहिली असेल तर ती नंतर बारीक होत नाही. त्यामुळे हे सर्व आपल्याला आधी बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये गूळ मिक्स करायचा आणि नंतर एकदा वाटायचं. थोडंसं काम वाढू शकतं पण मग रिझल्ट अगदी छान येतो. शिवाय आपण इथे जे पहिल्यांदा गुळपोळी बनवणार आहे तर त्यांना सोपं व्हावं आणि त्यांच्या गुळपोळी अगदी छान बनाव्या तर यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे या स्टेप्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या गुळपोळी ही अगदी अचूक बनून तयार होतात. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी छान बनवू शकतात. तर इथे या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे आणि इथे कलरवरून तुमच्या लक्षात आलं असेल किंवा हे जे पुरण आहे तर याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तर याच पद्धतीचं पुरण आपल्याला हवं आहे तर ते मी या परातीमध्ये काढून घेणार आहे आणि राहिलेलं जे जिन्नस आहे तर ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये असं वाटून घ्यायचं आहे आणि यानंतरच आपण यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. म्हणजे मग गूळ मिक्स केलं की नंतर एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे मग यामध्ये एखादी डाळ राहिली असेल किंवा मग थोडेसे तीळ राहिले असतील तर याचा काही प्रश्नच नको. आणि जर एखादी डाळ वगैरे राहिली तर मात्र आपली ही जी तिळपोळी आहे तर ती फाटू शकते, तर तसं टेन्शन नको म्हणून आपल्याला ही जी स्टेप आहे तर ती एक स्टेप आपण जास्त केली तरी काही बिघडत नाही असं मला तरी वाटतं. इथे पाहू शकता तुम्ही हे आपण सर्व वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर इथे रेडीमेड गूळ पावडर असते तर ती गूळ पावडर मी यामध्ये वापरणार आहे. इथे मी 2 वाट्या एवढी गूळ पावडर यामध्ये टाकलेली आहे, कारण इथे आपण 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, म्हणजे शेंगदाण्याच्या डाळी घेतल्या होत्या आणि त्यासाठी 2 वाट्या गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे वापरलेल्या प्रमाणामध्ये मीडियम गोड अशा या पोळ्या बनून तयार होतात. तुम्हाला जर वाटलं की इथे आपण बेसनसुद्धा वापरलेलं आहे तर तुम्हाला जर गोड खायला आवडत असेल थोडंसं जास्त तर बेसनसाठी म्हणून तर तुम्ही 2-3 चमचे गूळ अजूनसुद्धा वाढवू शकता. तर त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 छोटे चमचे सुंठ पावडर टाकली आणि 3 चमचे ही वेलची आणि जायफळची पावडर आहे तर ती टाकलेली आहे.
तर इथे यामध्ये मी वरून जायफळ न किसून घेता जी पावडरमध्ये जायफळ पावडर होती तर ती टाकलेली आहे. यामुळे सुद्धा आपल्या या ज्या तिळपोळ्या आहेत त्या बिलकुल सुद्धा फाटत नाही. त्यानंतर हाताने आपल्याला हे सर्व अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळपोळी बनवताना आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये जो साधा गूळ असतो तर तो गूळच आपल्याला वापरायचा आहे. जो चिक्की गूळ असतो तो चुकूनसुद्धा वापरायचा नाही. हे मी अशासाठी सांगते की जेव्हा मी पहिल्या वेळी गुळपोळी बनवली होती तर तेव्हा मला असं वाटलं की चिक्की गूळ चिकट असतो आणि त्यामुळे हे जे आपण सारण बनवणार किंवा पुरण बनवणार तर त्याला चिकटपणा येईल, म्हणून मी तेव्हा त्यामध्ये चिक्की गूळ वापरला होता. पण त्यानंतर जेव्हा मी ह्या पोळ्या बनवल्या तर त्याचं सारण जे होतं ते एका कोपऱ्यातच जाऊन बसलं, म्हणजे बिलकुलसुद्धा ते लाटताना हललं नाही किंवा मग ते इकडे तिकडे पसरलं नाही. तर त्याच्यावरून मी ही माझी चूक झाली होती आणि ती चूक मी लक्षात घेऊन तेव्हापासून मी पुढे जेव्हा पण अशा तिळपोळ्या बनवते तर त्यावेळी मी जो साधा गूळ असतो तर तोच वापरते. यामुळे आपल्या तिळपोळ्या अगदी छान बनतात. तर इथे मी हे जे गूळ आणि तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण होतं ते मी एकदा मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्याला अजून एकदा मी वाटून घेणार आहे. तर इथे मला तूप टाकण्याची गरज अशासाठी लागली की मी इथे जी रेडीमेड गूळ पावडर होती तर ती वापरली होती आणि त्यामुळे इथे मला थोडंसं तूप टाकण्याची गरज लागलेली आहे. शिवाय तूप टाकल्यामुळे आपल्या पोळीला अगदी छान सुगंध येतो आणि छान मऊसूद अशा या पोळ्या बनवून तयार होतात. त्यामुळे सुद्धा आपण जर यामध्ये तूप वापरलं तरी चालू शकतं. आणि जर तुम्ही ढेपेचा गूळ असतो म्हणजे जी गुळाची ढेप असते तर ती कट करून किंवा किसून जर यामध्ये वापरणार असाल तर त्याला बऱ्यापैकी चिकटपणा असतो आणि त्यामुळे बऱ्यापैकी हे जे पुरण आहे तर ते ओलं होतं. तर त्यावेळी तुम्हाला जर वाटलं की यामध्ये तूप टाकण्याची गरज नाही तर तेव्हा तुम्ही तूप टाकणं स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे तुम्हाला वाटू शकतं की हे जे पुरण आहे ते किती कोरडं आहे, पण याच्या पोळ्या कशा बनवणार, पण मी तुम्हाला पुढे बनवून दाखवते. याच्यापासून सुद्धा अगदी छान सुरेख अशा पोळ्या बनवून तयार होतात. आणि शिवाय हे जे सारण आहे किंवा पुरण आहे ते अगदी 3-4 महिन्यासाठी सुद्धा आरामात टिकतं सुद्धा. त्यामुळे असं जर सारण आपल्याकडे बनवून तयार असेल किंवा जे पुरण आहे ते, तर आपल्याकडे जेव्हा आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळलेलं असतं त्याच्यातील थोडंसं जर पीठ शिल्लक राहिलं तर अशा वेळी आपण हे पुरण वापरून त्याची तिळपोळी जेव्हा हवी तेव्हा बनवू शकतो. किंवा मग थंडीमध्ये जर असं एकदम आपण सारण बनवून ठेवलं तर जेव्हा हवं तेव्हा आपण या तिळपोळ्या बनवू शकतो. आणि हे आरामात खूप दिवसांसाठी अगदी छान टिकतं, कारण हे सर्व जिन्नस आपण छान असं भाजून घेतलेलं आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप आपण सर्व कृती केलेली आहे. इथे आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे सर्व पुरण अगदी छान वाटून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत आपली कणिकसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे. तर त्यानंतर अगदी एक चमचाभर तेल टाकून ही जी कणिक आहे म्हणजे हे जे पीठ आहे ते मी अजून एकदा थोडंसं असं मळून घेणार आहे. म्हणजे मग छान अशा गुळपोळ्या आपल्या बनवून तयार होतील. त्यानंतर मीडियम आकाराचे गोळे मी इथे बनवून घेते आहे. इथे जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ते ना जास्त पातळ ना जास्त घट्ट आहे, मीडियम आहे. चपातीपेक्षा म्हणजे चपातीला आपण जे पीठ भिजवतो तर त्यापेक्षा थोडंसं असं मऊ मळून घ्यायचं आहे. म्हणजे मग हे जे आपण पुरण त्यामध्ये भरणार तर तेव्हा या पोळ्या अगदी छान अशा सरकल्या जातात. तर इथे मी 2-3 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि इथे आपलं हे पुरणसुद्धा तयार आहे. इथे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की मी थोडं जास्त प्रमाणातच पुरण बनवणार आहे, कारण मला नंतरसाठी पण ज्या पोळ्या बनवायच्या आहेत तर त्यासाठी मी आत्ताच हे पुरण बनवून घेतलेलं आहे. तर त्यानुसार मी मला जेवढं पुरण लागेल ते मी आत्ता वापरणार आहे आणि नंतरच्या वापरासाठी एका डब्यामध्ये हे पुरण मी काढून ठेवणार आहे, कारण हे अगदी 3 ते 4 महिनेसुद्धा पुरण टिकू शकतं. त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणातसुद्धा बनवून ठेवू शकता. पण मला नंतर पोळ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे मी आत्ताच हे पुरण बनवलेलं आहे. तर इथे आपले गोळे बनवून तयार आहेत. इथे लाटण्यासाठी मी सुकं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि आता आपण पोळ्या बनवायला सुरुवात करतोय. तर इथे आपण हे जे पीठ आहे पिठावरती लाटून या पोळ्या बनवणार आहोत. म्हणजे बरेच जण तेलावरती सुद्धा बनवतात, पण इथे आपण पिठावरती लाटून बनवणार आहोत. तर इथे मी जी कणिक असते तर ती कणिकच घेतलेली आहे. तर बरेच जण तांदळाचं पीठसुद्धा घेतात, पण मला माहीत नाही मी कधी तांदळाच्या पिठावरती अशा पोळ्या बनवल्या नाहीत. तर इथे आपण गोळा घेतल्यानंतर मध्ये जास्त न लाटता याच्या कडा ज्या आहेत तर त्या कडा थोड्या जास्त प्रमाणात लाटायच्या आहेत आणि साधारण एवढ्या आकाराची एक पोळी बनवून घ्यायची आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे जे पुरण आहे ते या पद्धतीने जरी कोरडं असलं तरी याच्यातील गाठी मोडून घ्यायच्या आणि आपल्याला जेवढा यामध्ये पुरण भरायचं आहे म्हणजे शक्यतो जास्तच पुरण यामध्ये भरायचं, म्हणजे या पोळ्या अगदी सुरेख लागतात. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता किती जास्त प्रमाणात हे पुरण भरलेलं आहे आणि या पोळीवरती असं मध्ये ठेवून द्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो तर त्या पद्धतीने याला असं सील करून घ्यायचं आहे. आणि हे करता करता याच्यातील हवा बाहेर जाईल याची काळजी घ्यायची, म्हणजे मग जर या उंड्याच्या आतमध्ये हवा राहिली तरीसुद्धा पोळी आपली फाटू शकते. त्यामुळे याच्यातील हवा बाहेर काढत काढतच हा गोळा मी बनवून तयार करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं असं चपटं करून घ्यायचं, एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून टाकायची आणि पिठामध्ये एकदा घोळवून घ्यायचं. त्यानंतर जी एक्स्ट्रा पिठाची बाजू होती ती खालच्या बाजूला करायची आणि या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही लगेच पाहू शकता की या पोळीच्या अगदी कडेपर्यंत हे पुरण आहे ते पोहोचलेलं आहे आणि किती जास्त प्रमाणात आपण इथे पुरण भरलेलं आहे हे सुद्धा तुम्ही पाहिलं होतं. तर पाठच्या बाजूनी सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान हे पुरण सर्व बाजूनी पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने जरी कोरडं पुरण असेल तरीसुद्धा अगदी छान या पोळ्या बनवून तयार होतात. यासाठी अगदी मऊ किंवा घट्ट पुरण असावं याची सुद्धा काही गरज लागत नाही. तर इथे मगाशी दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला मी दुसरा गोळा घेऊन त्यापासून सुद्धा पोळी कशी बनवायची ते दाखवते. तर या पद्धतीने मीडियम आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे पुरण आहे ते थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं, म्हणजे थोड्याशा याच्यातील जर काही गाठी वाटताना झाल्या असतील तर त्या सोडवून घ्यायच्या आणि त्यानंतर एवढा मोठा गोळा मी यामध्ये घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी हा गोळा घेतलेला आहे आणि हा जो आपला कणकेचा गोळा आहे साधारण त्याच्यापेक्षा पण हा गोळा खूप जास्त मोठा आहे. आणि इथे आपण असं हे सुट्टं सुट्टंवालं जे पुरण बनवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यापासून पण अगदी छान अशा पोळ्या आपण बनवू शकतो. तर इथे यावरती अजूनसुद्धा मी थोडंसं हे जे सारण आहे तर ते वरून ठेवून दिलेलं आहे आणि तरीसुद्धा आपल्या पोळ्या ह्या अगदी छान अशा बनवून तयार होतात. तर तुम्हाला छोट्या किंवा मोठ्या मीडियम ज्या आकाराच्या पोळ्या बनवायच्या आहेत तर साधारण त्याच्यापेक्षा जेव्हा आपण उंडा बनवतो तेव्हा जेवढी बनवायची आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात ही पोळी लाटून घ्यायची, म्हणजे ही जी लाटी आहे किंवा छोटी पोळी बनवून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये सारण घालायचं आणि या पद्धतीने म्हणजे मोदक जसं आपण बंद करतो तर त्या पद्धतीने याच्यातील हवा काढत काढत हे बंद करायचं. जर एक्स्ट्रा आपल्याला कणिक वाटली तर ती कणिक काढून टाकायची आणि त्यानंतर त्याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि कणकेतून घोळवून त्यानंतर अजून एकदा त्याला असं प्रेस करून घ्यायचं. पण इथे आपण या पद्धतीने बनवलेली ही जी पोळी आहे ती याचं सारण आपोआपच सर्व असं कडेपर्यंत अगदी पोहोचलेलं असतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, तर या पोळीचं सारणसुद्धा अगदी पहिल्यापासूनच अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. तर अगदी छान ही पोळी लाटून झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी साधारण अशी मीडियम आकाराची ही पोळी बनवलेली आहे. तर इथे मी तुम्हाला या पद्धतीने दोन पोळ्या कशा बनवायच्या ते दाखवलेलं आहे. आता आपण तवा गरम झाला होता त्याच्यावरती थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. जी जास्त सारणवाली बाजू आहे ती वरती करायची आणि जी पिठाची बाजू आहे तर ती खालती करायची. म्हणजे काय होतं की एका बाजूनी ती अगदी छान पचली जाते. इथे आपली ही जी पोळी आहे ती फुटणार नाहीच, पण जरी तुम्ही अजून जास्त पातळ वगैरे लाटली आणि ही जी जास्त सारण ज्या बाजूला दिसतंय तर ती बाजू जर तुम्ही खालच्या बाजूने टाकली तर मात्र मग जर ती फुटली तर मग तव्याला ते चिटकू शकतं, म्हणजे कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे म्हणून. तर यासाठी ही जी बाजू आहे तर ती आपल्याला खालती टाकायची आहे आणि सारण जास्त आहे तर ती बाजू वरती टाकायची आहे. एक बाजू पसल्यानंतर पलटी करून घ्यायचं, वरून तूप लावायचं आणि पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी अगदी खरपूस होईपर्यंत ही पोळी आहे ती अगदी छान भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण या पोळ्या बनवल्या तर अगदी 7-8 दिवस आरामात टिकतात. त्यामुळे जर कुणी प्रवासाला वगैरे जाणार असेल तर अशा पद्धतीच्या पोळ्या आहेत त्या आपण बनवू शकतो. त्यानंतर टोपल्यावरती किंवा एखाद्या जाळीवरती ही पोळी आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे अगदी छान ती थंडसुद्धा होते. त्यानंतर दुसरी पोळी तव्यामध्ये टाकताना सुद्धा आपल्याला वरून थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यानंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे सारणाची जी बाजू आहे म्हणजे जिकडे जास्त सारण आहे तर ती बाजू वरती करायची आणि त्यानंतर त्याला थोडेसे असे बुडबुडे आल्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती तूप लावायचं आणि मग पलटी करून घ्यायची. दोन्ही बाजूनी छान तूप लावत ही पोळी आहे ती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे आणि सारखं पण याला आलटपालट करायचं नाही, नाहीतर मग ती थोडीशी कडक होऊ शकते. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी जास्त पुरण आपण यामध्ये भरलं होतं तरीसुद्धा अगदी छान ही पोळी फुगली गेलेली आहे आणि अशी जरी थोडीशी जास्त भाजली गेली तरीसुद्धा त्याची चव खूप छान लागते. तर इथे दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर ही पोळीसुद्धा मी त्याच टोपल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पोळ्यासुद्धा भाजून घेणार आहोत. संक्रांतीला शक्यतो आमच्या गावी लहानपणापासून आम्ही पाहत आलोय की पुरणपोळ्याच बनवल्या जायच्या, मात्र शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत त्या मी बऱ्याच वेळा गावी खाल्ल्या होत्या, कारण आमच्या बाजूला वगैरे जे कोणी सोलापूरच्या साईडचे किंवा कर्नाटकच्या साईडचे जत वगैरे सांगली या साईडचे राहायला होते तर ते शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे बनवायच्या, कारण प्रवासात वगैरे जाताना. पण अशा तीळपोळ्या मी लग्नाच्या आधी कधीच खाल्ल्या नव्हत्या. लग्न झाल्यानंतर जेव्हा आम्ही मुंबईला आलो तेव्हा आमच्या बाजूला जे होते ते संक्रांतीला अशा तिळपोळ्या बनवायच्या, तर तेव्हा मी फर्स्ट टाईम ट्राय केल्या होत्या. तर फर्स्ट टाईम माझ्या थोड्या बिघडल्या, त्यानंतर त्यामध्ये मी काही ना काही जुगाड करून बेसन वगैरे भाजून टाकलं आणि त्यानंतर मी त्या पोळ्या बनवल्या. आत्तापर्यंत ते जे प्रमाण होतं ते प्रमाण आणि तीच रेसिपी मी आत्तापर्यंत फॉलो करत आले आणि अगदी छान आत्तापर्यंत या गुळपोळ्या बनून तयार होतात. त्यामुळे ही जवळजवळ 16-17 वर्षापूर्वीपासून ज्या पद्धतीने मी बनवते त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथे ही पोळी मी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे आणि पाहू शकता किती मऊसूद अशी बनून तयार झालेली आहे, बिलकुलसुद्धा ही चिवट झालेली नाही आणि याचं सारणसुद्धा आतमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी कडेपर्यंत छान असं पोहोचलेलं आहे. येणाऱ्या संक्रांतीला किंवा या हिवाळ्यामध्ये या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी गुळपोळी किंवा तिळपोळी नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.